जय जय श्री. तर मंडळी, जे आपल्या किल्ल्यांवरती किंवा असे जे दगड वापर श्रीराम. तर मंडळी, तिकडे सुद्धा असं. नमस्कार मंडळी, मी तुमचं kokancha nanu आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सकाळचं आपण आलेलो आहोत ठाण्यातल्या या तलावावरती. आणि ह्या तलावाचं नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, जय श्री. इथे सकाळची गाणी लावलीत आपण. आणि हा जो बुरुजसारखा बनवलेला आहे, एकदम जबरदस्त बनवलेला आहे. इथे तुम्हाला दाखवतो तलाव कशा प्रकारे आहे इथे. इथं आपण गाणं सुद्धा लावलं आणि ते बंद करूया, इथं कॉपीराईटचा क्लेम पडेल. तर एकदम बघू शकता, किल्ल्याचे जे बुरुज असतात तशा प्रकारे बनवलेलं आहे, एकदम भारी. आज नवीनच सगळं काम झालं आहे आता परत, कारण इथं पहिला हा असा बुरुज नव्हता. इथून जायला एकदम वाट होती खाली मातीचा, आणि छानसं बनवलेलं आहे, एकदम सुंदर नजारा. आणि आपल्याकडे गडकिल्ले जे दापोलीतले ते सुद्धा झाले पाहिजेत. बांधणी एकदम जर बघाल ना तर जबरदस्त आहे, काळ्या दगडातली, मस्त वाटते एकदम. अयोध्या प्यारे राम, बोलो जय जय श्रीराम. तर मंडळी, तिकडे सुद्धा असं सेम बुरुज आहे आणि इथे खाली येऊन बोटी वगैरे जातात, तर तुम्हाला ते सुद्धा दाखवतो. बोलो जय जय श्रीराम. इथे एक टाकी आहे वरती पाण्याची, आणि ते सुद्धा, आणि इकडचा भाग सुद्धा दाखवतो तुम्हाला. बोलो जय जय श्रीराम. बोलो जय जय श्रीराम. मेरे राम, बोलो जय जय श्रीराम. तर आता मी त्या साईडला जातो, म्हणजे इकडचा नजारा तुम्हाला दाखवायला मला सोपं होईल.
बाबा जरा दगड कोरताना तुमचा व्हिडिओ घेतो. हा, तर मंडळी जे आपल्या किल्ल्यांवरती किंवा असे जे दगड वापरतात हे अशा प्रकारचे असतात आणि त्यांना कोरीव काम केलं जातं. तर ते कशा प्रकारे करतात हे मी तुम्हाला दाखवतो. बाबा नाव काय तुमचं?
राजाराम धोत्रे.
राजाराम धोत्रे बाबांचं नाव आहे. आणि कुठचे तुम्ही?
मुक्काम पोस्ट अक्कलकोट.
अक्कलकोट. हो, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
आम्ही जाऊन आलो आता अक्कलकोटला मध्ये गेल्या महिन्यात मठात. मस्त हे काळ्या दगडांचं आहे ना पूर्ण. एकटे जात तुम्ही? आता आले नाहीत ना?
आहेत दोघं तिघं अजून आलो नाही. आता ये.
ओके. तर चिनी हातोडा ना आणि काटकोन्या.
काटकोनामध्ये
बरं, वरनं फक्त चौकोन मारता ना, बाकी खालनं वडधोवड असतो ना दगड बांधाला बसवायला. मस्त काळ्या दगडाचं बांधकाम आणि तर कसं करतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला बाबा धन्यवाद. ते बाबा अक्कलकोटचे होते आणि बोललो आपण त्यांच्याशी. तर मंडळी अजून आपल्याला तिकडं जाऊया त्या साईडला. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळेल अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद, बाय. तर इकडं काम चालू आहे मंडळी. जे आपण किल्ल्याचं जो बुरुज पाहिला ते ह्या काळ्या दगडांपासून बनवलेलं आहे. हो काय, आपल्याकडे जे दगड आणतात ना काळे, असेच आहे तिकडे सुद्धा. त्या काळ्या दगडांचं असं काम, आकार द्यायचं काम चाललं. हो बाबा नमस्कार.
नमस्कार.
बोलो जय जय श्री. संपूर्ण काळ्या दगडांचं काम ना, असं तोडून दगड आणले जातात आणि बोलो जय श्रीराम अयोध्या.
बोलो जय जय श्रीराम. हरे राम. त्या बुरुजावरती पण जायचं आहे आपल्याला. आणि जय राम, बोलो जय जय श्रीराम. बोलो जय जय श्रीराम. एकदम मस्त सुधारणा झाली आणि इकडे सकाळचे लोक खूप येत असतात. बोलो जय जय श्रीराम. बोलो जय जय श्रीराम. छान काम चालू आहे इकडं. आणि त्या बुरुजावरती जाऊया. बुरुजांची बांधणी एकदम जबरदस्त आहे, म्हणजे खतरनाक. काळ्या दगडातली जी बांधणी असते गडकिल्ल्यांची, सेम तीच आहे बांधणी इथे. आणि ह्या बुरुजावरती जाऊया आपण ती. जय शिवराय. आणि जे तुळजापूरला जसं की ते दोन द्वार आहेत, तसेच सेम इथे पण आहे. इकडे काम चालू आहे. हा कचऱ्याचा भाग आहे, पण बुरुज छान आहे एकदम.
हो जबरदस्त. हा बघा इकडे सूर्य. राम बोलो जय जय श्रीराम. अरे आखिर. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर त्या साईडला सुद्धा जाऊया आपण. बुरुज छान आहेत एकदम मस्त. आता त्या साईडला जाऊया. बोलो जय जय श्रीराम अयोध्या. इकडे या साईडला तलाव आहे आणि शंकर महादेवाचं मोठं पुतळा आहे इथे. हा बॅक साईडने एकदम मस्त वाटतं व्ह्यू इथं. सकाळचं आता छानशी सुधारणा झाली इथे. पहिला जरा खराब होता. हे बघा, हे नवीन बसवले आणि पहिले एकदम डल होतं एकदम. अयोध्या राम बोलो जय जय श्रीराम अयोध्या. बोलो जय जय श्रीराम. युग राम राज का.
काय दादा हे गोप्रो आहे का?
गोप्रो आहे. हा
म्हणजे याच्याने काय होतं, व्हिडिओ चांगला येतो?
हा, ब्लॉग बनवतो ना, ब्लॉगर आहे मी, यूट्यूबर आहे.
हां हां हां. काय नाव चॅनलचं?
Kokancha nanu. तुमचं नाव काय आहे?
सुमित सोनकांबळे.
कुठचे?
ठाण्यातलंच.
नाही म्हणजे ठाण्यात कुठे?
इथे वर्तकनगर.
वर्तकचा. मी लोकमान्यला.
हो, म्हणजे तिथेच राहतो मी पण, पण या साईडला अलीकडे.
हां, Okay okay. सकाळचा चालायला येतो रोज?
हो, रोज डेली.
रोज. हां, मी पण येतो कधी कधी. आज कामाला नाही गेलो म्हणून आज आलो.
हां का?
मग इथला व्हिडिओ.
नाही, मी करतो, इकडं येतो मोस्टली, पण मी सहसा कधी कॅमेरा घेऊन येत नाही. आता चांगली सुधारणा झाली ना, म्हणून म्हटलं व्हिडिओ करूया.
हो हो, डेव्हलपमेंट.
हां हां, पहिले एकदम खराब होतं ना सगळं, त्याच्यामुळे म्हणून तर व्हिडिओ नव्हती केली आधी. आता जरा चांगला आहे तर म्हटलं व्हिडिओ करा. तिकडं किल्ल्यांच्या सारखे बुरुज पण उभारलेत ना, त्याच्यावरती नाही, त्याच्यावर विशेष प्रेम आहे आपलं.
हां, ते भारी अट्रॅक्टिव्ह वाटतंय अजून. हो, किल्ल्यांवर.
हां, गड किल्ल्यांवरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती खूप वेगळं आहे आपल्याला, त्याच्यामुळे ते बघून जरा बरं वाटलं, म्हणून म्हटलं व्हिडिओ करूया.
हो, चांगला. संध्याकाळी तर खूप चांगलं असतं ते.
हां, मस्त वाटतं. हां, मधील लायटिंग वगैरे आणि ते फवारे वगैरे मस्त केलं आहे, पण बरं वाटलं बघून.
चालू होतं ना.
बाकी भेटू परत कधीतरी. तर म्हणणं ह्याची गोप्रो घ्यायचं करायचं.
याची प्राइस काय दादा ते सांगा ना मला, म्हणजे मला पण घ्यायचं आहे.
पण ते जाणं शक्य नव्हतं कारण लय लहान होतं. पण ते त्यावेळेस ना परिस्थिती पण नव्हती आपली. ही लोक सर्व मग आमच्या ट्रॉम्बेवाले
आता एकदम मस्त केलंय.
गोळीबार पण झाला. त्यांना काय मिळालं नाही काय?
बोलो जय जय श्री राम. विराजे राम तेरा जो सजता साज.
एकदा नाव सांगा ना.
सांगतो. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.